नमस्कार, तर हा आहे माझा दुसरा व्हिडिओ यूट्यूबवरचा. तर आज आलो आहे आम्ही गावाला. गावाला 2-3 दिवस झालं आलो आहे. तर असं बसलो आहे आम्ही शेतात. हे बघा आमचं शेत आणि आमचं घर पण इथंच आहे जवळ. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? इथं आमचं घर आहे, हे आमचं शेड, हे असं वावर शेत, हे आमचं देवळ मंदिर आहे छोटंसं. आणि हे बघा इथं आमचं पाणी चालू आहे बघा, भिजवायचं चालू आहे, त्यामुळे पाणी चालू आहे वावरात शेतात. आणि आम्ही इथं दोघं बसलोय, पिल्लू आणि मी. आणि माझी बहीण पण होती, त्या तिकडे गेले, येईल थोड्या वेळानं. तुम्ही जाता का शेतात? कमेंट करून नक्की सांगा. खूप छान वाटते शेतात आल्यावर. हे बघा थंड थंड. आणि मग अशी आमची मोठी आहे का नाही, इकडून आलती वावरातनं, तर ती हो का हरभरा देऊन गेली आम्हाला. आता बसलो आम्ही खात. हॅलो हॅलो, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, हॅलो कर, हॅलो. या म्हणा. चालली शेतात, हा काटे घेऊन भिजवायला. Bye bye.